Gandhavarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
नमस्कार. phaltan Lions club संचलित माळजाई मंदिर व उद्यान समिती यांच्यामार्फत आम्ही यावर्षी दीपावली महोत्सव साजरा करत आहोत. या दीपावली महोत्सवामध्येच आम्ही किल्ला महोत्सवही यावर्षी प्रथमतः सुरू करत आहोत. किल्ला महोत्सव हा या ठिकाणी साजरा करण्याचा आमचा संकल्प असा आहे की यामधून जे फलटणमध्ये किल्ला संस्कृती लुप्त होत चालली होती किंवा चाललेली आहे, ती एका ठिकाणी येऊन माळजाई या ठिकाणी सर्वांनी किल्ले बनवून ते सर्वांना पाहता यावे. जे फलटणवासी बाहेरगावी गेलेले आहेत आणि ते दीपावलीसाठी आपल्या फलटणला माघारी येतात किंवा फलटणमधील जे लहान मुलं आहेत त्यांना फलटणची संस्कृती, किल्ले, गड संरक्षण, गड संवर्धन, किल्ले शिवप्रेमी यांच्यासाठी काहीतरी हा मेसेज जाईल आणि यातून नवीन पिढीला काहीतरी किल्ल्याविषयी किंवा महाराजांविषयी, छत्रपती शिवाजी महाराजांविषयी एक काहीतरी आपण संदेश, त्यांच्या आदर्शाविषयी संदेश देता येईल या हेतूने आम्ही phaltan Lions club संचलित मंदिर माळजाई मंदिर व उद्यान समितीमार्फत हा किल्ला महोत्सव आम्ही साजरा करत आहोत. यामध्ये 6 स्पर्धकांनी भाग घेतलेला आहे. त्यामध्ये त्यांनी तोरणागड, पद्मगड, पद्मदुर्ग, तुमचा रायगड आहे, परत तुमचा किल्ले प्रतापगड आहे, असे 6 किल्ले या ठिकाणी, जंजिरा एक आहे, या ठिकाणी त्यांनी सादर केलेला आहे. सर्व मुलं लहान लहान मुलं आहेत, त्यांनी आपापली कलाकृती या ठिकाणी त्यांनी सादर केलेली आहे आणि ह्या किल्ला महोत्सवाला कालपासून सुरुवात झालेली आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये काल शिवप्रेमी असतील किंवा नागरिकांनी, महिलांनी या ठिकाणी येऊन इथे त्यांनी प्रदर्शनात सहभाग घेतलेला आहे. तरी मी एक आव्हान करतो फलटणवासियांना की या किल्ला महोत्सवाला प्रत्येकाने कमीत कमी एक वेळा तरी आपल्या लहान मुलांना किंवा आपल्या मुलींना इथं आणून त्यांना हे दुर्ग दाखवावे, ते किल्ले दाखवावे, जेणेकरून आम्ही जे काय किल्ला महोत्सव या ठिकाणी साजरा केलेला आहे याला आम्हाला एक पाठबळ मिळेल आणि पुढच्या वर्षी आम्हाला यापेक्षा अधिक काही चांगलं करण्याची संधी मिळेल.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Gandhawarta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.